आषाढी यात्रेसाठी 13,50,000 बुंदी तर 60,000 राजगिरा लाडू प्रसादाची निर्मिती करण्यात आली आहे.
आषाढ शुद्ध एकादशीला म्हणजे दिनांक 6 जुलै रोजी आषाढी यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेचा कालावधी सुरू झाला असून भाविकांची दर्शन रांगेत आणि मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या भाविकांना श्रींचा प्रसाद म्हणून मंदिर समितीमार्फत पुरेशा प्रमाणात बुंदी आणि राजगिरे लाडू प्रसाद म्हणून उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक दर्शन झाल्यानंतर श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी आणि राजगिरा लाडू खरेदी करत असतो. मंदिर समितीच्या BUNDI LADU प्रसादाला भाविकातून मोठी मागणी असते. या प्रत्येक भाविकांना लाडू प्रसाद मिळावा या दृष्टीनं 13,50,000 बुंदी लाडू आणि 60,000 राजगिरा लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत आहे. हे लाडू पूर्णपणे तयार करण्यात आले आहेत. यामध्ये BUNDI LADU PRASAD मंदिर समितीमार्फत आणि राजगिरा लाडू प्रसाद आउटसोर्सिंग पद्धतीनं खरेदी करण्यात येत आहे. 70 ग्रॅम वजनाचे 2 बुंदी लाडू कागदी पिशवीत पॅकिंग करून प्रति पाकिट 20 रुपये प्रमाणे आणि 25 ग्रॅम वजनाचे 2 राजगिरा लाडू पॅकिंग करून प्रति पाकिट 10 रुपये प्रमाणे भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यासाठी पश्चिम द्वार, उत्तर द्वार, श्री संत तुकाराम भवन असे एकूण 3 स्टॉल उभारण्यात आले असून सर्व स्टॉल 24 तास खुले ठेवण्यात येत आहेत. BUNDI LADU PRASAD MTDC Bhaktniwas येथील लाडू उत्पादन केंद्रामध्ये हरभरा डाळ, साखर, शेंगदाणा, डबल रिफाईंड तेल, काजू, बेदाणा, विलायची आदी पदार्थांपासून तसंच अन्न व औषध प्रशासनाच्या सर्व नियमांचं पालन करून तयार करण्यात येत असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं. लाडू प्रसादांची शासकीय प्रयोगशाळेतून तपासणी करून घेण्यात आली आहे. बुंदी आणि राजगिरा लाडू प्रसाद व्यवस्थेची जबाबदारी ही अनुभवी विभाग प्रमुख भीमाशंकर सारवाडकर यांना देण्यात आली आहे. याशिवाय सुमारे 120 कर्मचारी 24 तास परिश्रम घेत आहेत. भाविकांना दिला जाणारा लाडू प्रसाद स्वादिष्ट करताना आरोग्याच्या दृष्टीनेही सर्व नियम पाळण्यात येत आहेत. प्रसाद पॅकिंग करण्यासाठी पर्यावरणपूरक कागदी पिशवींचा वापर करण्यात येत असल्याचं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.